राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात. मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा प्रस्ताव होता, मी माझ्या पक्षात राहिलो, माझं भलं झालं. मुरलीधर मोहोळांचा गोपस्फोट. आम्ही रक्ताचं पाणी करून या लोकांशी संघर्ष केला, आता हेच लोक आमच्या उरावर बसणं चुकीचं. सोलापूरमध्ये दिलीप मानेंच्या प्रवेशाला भाजपा कार्यकर्त्यांचा कडाडून विरोध. तोड्या करण्यासाठी दोन भाऊ एकत्र, ठाकरे परिवार हे मजबुरीचं नाव, नवनीत राणांची राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंवर टीका. माजी आमदार राजीव देशमुख यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन, चाळीसगावच्या राजकारणात मोठी पोकळी. नवी मुंबईत अग्नितांडव, कामोठ्यानंतर वाशीतील रहेजा कॉम्प्लेक्समध्ये भीषण आग, चौघांचा मृत्यू. धर्मादाय आयुक्तांना स्थगिती देण्याचा अधिकार कोणी दिला? स्थगिती नाही तर व्यवहार रद्द करा. पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊस जमीन विक्री प्रकरणावर धंगेकर पुन्हा बरसले. पूर ओसरून महिना झाला तरी घरात वीज नाही. शेतकऱ्यांनी जनरेटर भाड्यानं आणून घरात आकाश कंदील लावले. जनावरांच्या चाऱ्यासाठी पीक कापलं, पूरग्रस्तांच्या व्यथा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.